हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळं? तर काय भाऊ बहिणींना दोन दिवस काय व्हिडिओच नाही तर बरं का टाकलं मी व्हिडिओ. मी केव्हा टाकला होता ज्या टायमाला मी तुम्हाला सांगते पाच चार तीन तारखेला, म्हणजे तीन तारखेला आम्ही गेलो होतो बँकेमध्ये. कारण की बँकेच्या कामात ती भाऊ बहिणींना मी तर राहिलेली आहे, कारण की मी तर कामाला जाते तर तुम्हाला माहिती आहे, कारण की मी सुट्टी काढून राहिलेली आहे बँकेच्या कामासाठी. पेमेंट काय आलं नाही आपलं अजून, युट्यूबचं पेमेंट आलेलं जे आहे ना हे थकीत झालेलं आहे कुठंतरी. ते पॅन कार्डची लिंक, आधार कार्ड लिंक हे ते करायला सांगितलं होतं, ते केलं. आता आज तीन तारखेलाच करायचं होतं, पण काल इलेक्शनचं कळणार होतं, ते निकाल इलेक्शनचा होता. परत तुम्हाला सांगते काल बँकेत सगळं बंद होतं, तर त्यांनी पाच तारखेला आपल्याला सांगितलं होतं. आज गेलो राजू आणि मी, आले करून. आता बघू नशिबात असेल तर भेटेल, नशिबात नसेल तर नाही भेटणार भाऊ बहिणींना. शेवटी आता जेवढं आपल्याला कराय म्हणजे जेवढं कागदपत्र हे ते जमा करून सांगितलं ते भरण्यासाठी, तर तिथे आपण भरलेले आहे ते आता. आणि पुण्यावरनं मला म्हणजे महाराष्ट्र बँकेतून फोन आला होता, हे तर तुम्हाला सांगितलंच होतं मी. परत आता सकाळी फोन झाला होता, सकाळी पण केला तर त्यांनी सांगितलं होतं आपल्या टायमाला, बघू आता त्या टायमापर्यंत आलं तर ठीक आहे, नाहीतर परत त्यांनी काही चेक नव्हतं केलं. मी चेक करण्यासाठी परत त्यांना कॉल केला तर काय त्यांनी कॉल रिसिव्ह नाही केलेला. बघू आता काय होतं आणि काय नाही ते. एक तर काम बुडवून सुट्ट्या काढून मी राहिलेले आहे, एक तर सगळं कुणाचं हे झालेलं आहे भाऊ बहिणींना. म्हणजे कामाचं पण पैसे बुडत आहे माझं, तुम्हाला सांगते होतं ती बी पैसे गेलं, जी यायच्या तर ती बी आलं नाही तर म्हणजे कसं पूर्णपणे म्हणजे असं पाठीमागं चांगलं गृहमानस लागून गेलेलं आहे. आणि पैसा आहे तर सगळं आहे, नाही तर पैशाशिवाय काहीच नाही. त्यात तुम्हाला सांगते तब्येत म्हणजे असं सर्दी खोकला हे काय नाही बरं का, लेडीज प्रॉब्लेम, ती पण दवाखाना केलं, महिना झालं तुम्हाला सांगते, महिना होऊन गेलं तरी पण त्रास होतोयच. म्हणजे ह्या जीवाला काय काय सहन करावं काय कळणार नाही. एकदम असं थकवा आल्यासारखं जाणवतोय मला. आले इथं उकाड्यानं गरमीने एक नको नको केलंय. पूनमताई आली होती, पूनमताई तर आलेले तुम्हाला माहितीच होतं, पण ती एवढी गरमी म्हणजे उकाड्यामुळं काय, आणि तुम्हाला सांगते पिलूचं होतं क्लास, क्लासमुळं पण गेली. बरं झालं ती थांबले नाही, कारण की आमचं चालू होतं तिच्या तिकडं म्हणजे नाही का एक दोन दिवस पुरींकडं जायचं म्हणत होती, पण ते पण पैसा पैसा आला तर आम्ही जाणार होतो, पैसा आला तर नाही. त्यात विषय काय झाला, तीन तारखेला मग तिने क्लासला भरलेलं होतं पियाच्या पैसं, तिला क्लासला जायचं होतं, कारण की पैसे भरलेले भाऊ बहिणींना पैशाचा बी काही विषय नाही, पण जे सगळ्या लेकरांबरोबर शिकवलेलं जे असतं पोरांबरोबर ते परत काय सर लोक डबल डबल शिकवणार आहेत का नाही, ते शिकवणार ना, ते डोक्यात बसलं पाहिजे ना. आणि डोक्यात बसून मग फुकट पैसा ना. आता पिया दहावीला गेलेले आहे, दहावीचं भरपूर शिक्षण असतंय, शिकलं तर स्वतःच्या पायावरती उभं होतं, नाही तर काय खरं नाही भाऊ बहिणींना.
शाळा किती महत्वाची आहे ना हे मला पण आता तुम्हाला सांगते, आता समजते की खरंच शाळा लय महत्वाची आहे. मी पण तुम्हाला सांगते दहावी अकरावी जर माझी झाली असती तर पण हाय आपलं पोटापुरती नाही, म्हणजे नाही असं काहीच नाही. सही थोडंसं लिहायला वाचायला लिहायला येत आहे तेवढं तर बरं आहे, नाही तर पूर्णपणेच आडाने अंगठा बहादूर म्हणल्यानंतर ना काहीच खरं नाही. आणि आजकाल कसं आहे सगळं तुम्हाला सांगते शिक्षणावर खेळ चालू आहे सगळं. शिक्षण आहे तर सगळं आहे, आता शिक्षणाशिवाय काहीच नाही, माणसाचं जीवनच काय नाही. आणि शिकते तेव्हा आजकालची तुम्हाला सांगते आजच्या पिढीची जी पोरं आहेत का ती शिक्ष शिक्षक शिक्षण शिकते ती हुशार पण आहे ती. पण आता पहिलं कसं तुम्हाला सांगते शिक्षण शिकू वाटलं नाही, कुठं आंब्याला जा, कुठं गोट्याच खेळा, कुठं चिंचला जा, कुठं लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन बसा, सरपणच आणायला जा. असं पहिलं एवढं माणसाला महत्व नव्हतं. म्हणजे आता पहिले कसे गावाकडचे ह्याच्याकडचं जरी झाले आपले आई बाबा हे ते पहिलं काय शिक्षणाचं एवढं महत्व नव्हतं, ते त्यांच्या पद्धतीने म्हणायचे बघा शाळेचं असं तसं, पण त्यावेळेस शाळा शिकू वाटले नाही जांभळ्याली. आणि आता तुम्हाला सांगते असं बँकेची ह्याची त्याची कामं आले म्हणजे किती नडत आहे. तर पण दिलं जे भरून द्यायचं होतं ना आपल्याला फॉर्म हे ते आपण भरून दिलेलं आहे. माझं डोकंच बंद पडलंय भाऊ बहिणींना, काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड आहे. त्यात मला काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की म्हणजे त्यांना कसं आहे माहिती आहे का, एखाद्याला नावं ठेवायचं म्हणलं की प्रत्येक प्रकारे नावं ठेवत असतं. एखादा माणूस जे असतं ना प्रत्येक प्रकारे ते नावं ठेवायचा प्रयत्न करत असतात. तर त्यांचं काय म्हणणं आहे की बाबा बाहेर म्हणजे आता मी कपड्याच्या दुकानात कामाला जाते ना, त्यांना असं काय जणांना वाटते की मी कामच सोडून दिले म्हणून, काम सोडून मी राहिलेले. तर काम सोडून काय करायचं भावा बहिणींना, जिथं मी कामाला जाते ना त्या तिथे म्हणजे मालकिनीचं माझं बोलणं झालेलं आहे, त्यांना मी सांगितलेलं आहे जे माझा प्रॉब्लेम आहे ना त्यांना मी सांगितलेलं आहे, त्यांनी मी समजून घेतलेलं आहे. आता आडेनडीत समजून घ्यावं पण लागेल भावा बहिणींना, कारण की असं नाही की मी कागदपत्र ही ठेवून गेली पण असते, पण माझ्या सहीशिवाय कुठलंच काम होऊ शकत नाही ना, बरोबर आहे का ना. आता बँकेमध्ये जर माझ्या सही आहे म्हणल्यानंतर सहीशिवाय माझ्या कुठलंच होऊ शकत नाही, सही तर लागणारच बँकेमध्ये. त्यामुळे मला हेच असतं म्हणजे असं जोवर माझं काम होत नाही तर आता मी जे कागदपत्र आहे ते भरलेलं आहे आपण, आता आपल्या दिलं तर दोन दिवसाचा टाईम, तर बघू मग आता काय होतंय काय नाही. मग मी जे जिथं कामाला जाते त्यांना मी सांगितलेलं आहे कधी कामाला येणार आणि कधी कामाला येतात, ती म्हणले तिच्या ठीक आहे म्हणली, काय अडचण नाही. तर तुम्हाला सांगते ज्यांना बी वाटतं ना की मी काम सोडून दिलंय, मी चार पैशाचं काम करत होते, चार पैशाचं काम सोडून मी घरी बसली, तर तसं काहीच नाही, मी काय घरी बसलेलं नाही किंवा काम पण सोडून दिलेलं नाही मी.
मी काम सोडून दिलं नाही किंवा काम सोडून मी घरी नाही. परत आता कसं आहे माहिती आहे का, मी काम सोडून दिलं आणि काम सोडून जरी घरी बसलं तर काय मला कुणी आणून देणार आहे का? माझे मलाच करायचं आहे, माझे मलाच खायचं आहे आणि मी काय कुणावरच्या जीवावरले नाही. आपल्यालाच कष्ट हे करून आपल्या आपल्याला जगायचं आहे भावा बहिणी. त्यामुळं काम सोडून काय करायचं? म्हणजे माझं बँकेचं काम आहे, माझ्याशिवाय पण होऊ शकत नाही, त्यासाठी मला थांबायचं आलेलं आहे. नाहीतर मी आता गेली असते कामावर असते मी. तरी बघू आता आजच्या दिवस वाट बघायचं, उद्याच्या बघायचं, नाही तर काय करणार बघू आता. जे काय आपलं संकट आहे तर परमेश्वर म्हणजे स्वामी समर्थ नक्कीच हे करतील. आपल्या स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे. जे काय होईल ते देवाच्या हातात. जेवढा आपल्याला प्रयत्न करायचा तेवढे तर आपण प्रयत्न केलेले आहेत. ते म्हणतात ना प्रयत्न अंती परमेश्वर, बरोबर आहे का? प्रयत्न हे माणसाने केलाच पाहिजे. तर बरं झालं मग पूनमताईच्या इकडं बी आम्ही गेलो नाही, तर लय अवघड होऊन बसलं असतं बँकेचं. कारण की माझं इथलं महाराष्ट्र बँकेचं खातं खातं खोललेलं आहे ना इंदापूरचं. त्यामुळं आता काय मला बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे की ही पूनमताईचं का कानातलं आहे ना, पूनमताईचं कानातलं ठेवून घेतलं आहे ना. तर हो, कारण की कसं आहे माहिती आहे का, पूनमताईच्याच कानात होतं, ही पूनमताईच्याच कानातलं आहे. मीच म्हणजे असं काढलं होतं तर घातलं होतं, राहू दे म्हणला. त्यात आमचं तिकडं जायचं होतं ना पूनमताईकडं, त्यामुळे म्हणलं आता गेले की द्यायला. पण आहे आता घातलंय मीच. आपल्याला काय त्याचं असं हे करायचं नाही बरं का. आपलं थोडा टाइम आता सध्या तर काय मी जाऊ शकत नाही बरं का तिकडं. आता मग पोरींचं म्हणणं होतं की मावशे तू येणार होती, काय झालं काय झालं. पण आता काय आपली कामच नाही झाली तर काय करायचं जाऊन. आणि मी आठ दिवसाची म्हणजे सुट्टी काढली होती कामावर ना, तर मला आठ दिवसानंतर तर मला कामावर जावंच लागणार आहे, असा विषय आहे ना. त्यामुळे तर ज्यांना बी वाटतं ना की पूनमताईचं ही साखळ कानातलं, पण हे कानातलं नाही, पण ही साखळी आहे ते फक्त तिच्या कानातलं माझंच आहे हे टॉप्स. ज्यांना बी वाटतं नाही पूनमताईचं आहे तर हो पूनमताईचंच आहे कानातलं. रात्री एक तर रात्रभर झोप पण नाही झाली, पाऊस लय झाला इथं आमच्याकडे, पाऊस लय झाला. पाऊस झाल्यामुळे आहे ना रात्रभर लाईट नव्हती, कवा पहाटे पहाटे लाईट आलेली. आणि लाईट नसल्यावरती पावसामुळे तुम्हाला सांगते, पावसाच्या जे आहे अशा वातावरणात काय होतं, मच्छर ही जास्त होते, तर मच्छर ही लय बेमाप चावत होतं, झोप पण नाही आली आणि काहीच नाही. काय सांगायचं तुम्हाला. मग आता असं वाटतं की झोपावं, डोळे पेंगायला लागला. तर आता बी लय आभाळ भरलेलं आहे, आभाळ भरून आलेलं आहे नुसतं. आज सुद्धा पाऊस चांगलाच येणार आहे, पण पाऊस बी पडलाच पाहिजे.
बरोबर आहे. तर चला, तसं काहीच नाही भाऊ बहिणींना, मी काय काम बीम सोडलेलं नाही. माझं काम झाल्यानंतर जाणार आहे. आपल्या दिलेला आहे आता दोन दिवसाचा टाइम, तर बघू आता काय होतंय. त्यांनी अगोदर फोन उचलला, पण ज्यावेळेस त्यांनी म्हणलं होतं की बॅलन्स चेक करून आम्ही म्हणजे सांगतो, तर मी तुम्हाला सांगते, मी दोन वेळेस कॉल केला पण त्यांनी काही उचललेलं नाही. बघू आता काय होतंय आणि काय नाही, तर परत आपल्या तुम्हाला सांगते बँकेमध्ये जावं लागेल. लय डोकं दुखी आहे. पाहावं लवकर काम भावा बहिणींना, कारण की माझं सगळं कुणाचं होतं ते बी पैसे जवळचं खर्चून गेले, तर तुम्हाला सांगते कामावरनं बी खडं यायच्यात ते बी आलं नाही तर लय डोक्याला शिर होऊन गेलाय. काय सांगायचंय. तर चला मग या सगळ्यांना खूप काळजी. Bye bye.